अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर 8 आणि 9 ऑगस्ट या दिवशी आहे नागपंचमी. म्हणजे 8 ऑगस्टला आहे भावाचा उपवास आणि 9 ऑगस्टला आहे नागपंचमी. तर तुम्हाला माहिती आहे का नागपंचमी का साजरी केली जाते किंवा भावाचा उपवास धरण्यामागं काय शास्त्र आहे? तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये ते पाहणार आहोत. नागपंचमी हा सण श्रावण शुद्ध पंचमी या दिवशी साजरा केला जातो. तर ते इतिहास काय आहे त्याच्या मागचा? तर सर्पयज्ञ करणाऱ्या जयमे राजाला आस्तिक नावाच्या ऋषींनी प्रसन्न करून घेतले. जयमे जयाने वर मागा असे म्हटल्यानंतर सर्पयज्ञ थांबण्याचा वर त्यांनी मागून घेतला. जयमे जयाने सर्पयज्ञ थांबवला तो दिवस होता पंचमीचा, म्हणून नागपंचमी साजरी केली जाते. शेषनाग त्यांच्या फणावर पृथ्वी धारण करतो. तो पाताळात राहतो. त्याला सहस्र फणे आहेत. प्रत्येक फणावर एक हिरा आहे. त्याची उत्पत्ती श्री विष्णूच्या तमोगुणातून झाली आहे असे म्हटले आहे. श्री विष्णू प्रत्येक कल्पाच्या अंती महासागरात शेषशयनावर शयन करतात. त्रेतायुगात श्री विष्णूने रामाचा अवतार घेतला तेव्हा शेषाने लक्ष्मणाचा अवतार घेतला. द्वापार आणि कली या युगाच्या संधिकाळात कृष्णाचा अवतार झाला, त्यावेळी शेष बलराम झाला. श्रीकृष्णाने यमुनाच्या डोह्यातील कालिया नागाचे मर्दन केले, तो दिवस होता श्रावण शुद्ध पंचमीचा. तर 5 युगामध्ये सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्येश्वर हा तिचा भाऊ होता. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. सत्येश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानला. त्यावेळी नागदेवतेने वचन दिले की जी बहीण माझा भाऊ म्हणून पूजा करीन तिचे रक्षण मी करीन. त्यामुळेच त्या दिवशी नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी साजरी करते. तर नागपूजनाचे महत्त्व काय आहे? तर नागातील श्रेष्ठ जो अनंत तोच मीच आहे असे गीतेत श्रीकृष्णाने सांगितले आहे. श्रीकृष्ण आपली विभूती सांगतो. अनंत वासुकी शेष पद्मनाभच कंबलम शंखपाल धृतराष्ट्र तक्षक कालिय तथा. अर्थ अनंत वासुकी शेष पद्मनाभ कंबल शंखपाल धृतराष्ट्र तक्षक आणि कालिया अशा 9 जातीच्या नागाची आराधना करतात. त्यामुळे सर्पभय उरत नाही आणि विषबाधाही होत नाही. नागपंचमीच्या उपवास करण्याचे महत्त्व काय आहे? सर सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शोकात सत्येश्वरीने अन्न ग्रहण केले नाही. त्यामुळे त्या दिवशी स्त्रिया भावाच्या नावाने उपवास करतात. भावाला चिरंतर आयुष्य, अनेक अनेक आयुधांची प्राप्ती होवो आणि प्रत्येक दुःख आणि संकटातून तो तारला जावो हे उपवास करण्याचं एक कारण आहे. नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक बहिणीने भावासाठी देवताकडे हाक मारल्यास त्याच्या भावाला 75% लाभ होतो आणि त्यांचे रक्षण होते असं म्हणतात.
तर नवीन वस्त्र आणि अलंकार धारण करण्याचे काय कारण आहे? सत्येश्वरीच्या भावासाठी शोक पाहून नागदेव प्रसन्न झाले. त्यांनी तिचा शोक दूर करण्यासाठी आणि तिला आनंदी करण्यासाठी नवीन वस्त्र परिधान करण्यासाठी दिले. तसेच निरनिराळे अलंकार देऊन तिला सजवले. त्यातून सत्येश्वरी समाधानी झाली. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया नवीन वस्त्र आणि अलंकार परिधान करतात. तर आपण म्हणतो भावाच्या उपवासा दिवशी मेहंदी का लावावी? असं म्हणतात, एक तरी टिंब आपण आपल्या हातावर मेहंदीचा द्यावा. तर त्यामागं काय कारण आहे? तर नागराज सत्येश्वराच्या रूपात सत्येश्वरीच्या पुढ्यात उभा राहिला. तो निघून जाईल असे तिला वाटले. त्यांच्याकडून म्हणजे नागराजाकडून तसे हातावर वचन घेतले. ते वचन देताना सत्येश्वरीच्या हातावर वचनचिन्ह निर्माण झाले. त्या वचनाचे प्रतीक म्हणून नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक स्त्री स्वतःच्या हातावर हे मेहंदी काढणे. तर झोका खेळण्याचे काय महत्त्व आहे? नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेने शास्त्रोक्त पूजन केल्यानंतर आनंदाचे प्रतीक म्हणून स्त्रियांनी झोका खेळण्याची प्रथाही निर्माण झाली. नागपंचमी साजरी करताना करावयाच्या प्रत्येक कृतीचा आध्यात्मिक लाभ. नवीन वस्त्र आणि अलंकार परिधान केल्याने आनंद आणि चैतन्य यांच्या लहरी आकर्षित होतात. झोका खेळण्याने श्रातभाव आणि भक्तिभाव वाढून त्याच्या सात्विकतेच्या लहरी मिळतात. उपवास केल्याने भक्ती वाढते आणि उपवासाचे फळ मिळते. जी स्त्री नागाच्या आकृत्यांचे भावपूर्ण पूजन करते तिला शक्तित्व प्राप्त होते. या विधीमुळे स्त्रियांनी नागाचे भाऊ म्हणून त्यांचे पूजन केल्याने त्यांच्या भावाचे आयुष्य वाढते. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करणे म्हणजे नागदेवतेस प्रसन्न करणे. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करणे म्हणजे सगुण रूपातील शिवाची पूजा केल्याचे आहे. त्यामुळे त्या दिवशी वातावरण आलेल्या शिवलहरी आकृष्ट होऊन त्या जीवाला 364 दिवस उपयुक्त ठरतात. नागपंचमीच्या दिवशी प्रत्येक साधिकेने करावयाची प्रार्थना. नागपंचमीच्या दिवशी जी बहीण भावाच्या उन्नतीसाठी ईश्वराला कळकळून आणि भावपूर्ण प्रार्थना करते त्या बहिणीची हाक ईश्वराच्या चरणी पोहोचते. त्यामुळे प्रत्येक साधिकेने त्या दिवशी ईश्वरांच्या राज्याच्या स्थापनेसाठी, युवकाला सद्बुद्धी, शक्ती आणि सामर्थ्य मिळवण्यासाठी प्रार्थना करावी. निषेध म्हणजे या दिवशी काय वर्ज्य करावे? तर नागपंचमीच्या दिवशी काहीही चिरू नये, कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये इत्यादी संकेत पाळायचे असतात. या दिवशी भूमिखननही करू नये असे म्हणतात. तर या होत्या काही नागपंचमीच्या सेवा, त्या तुम्ही नक्कीच करा. तुम्हाला माझ्याकडून नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.